नमस्कार मंडळी, येत्या निवडणुकीमध्ये आपण आपले उमेदवार निवडून देताना आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे.
आपला उमेदवार पैशाचे किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे आमिष दाखवणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
आपला उमेदवार अभ्यासू, तत्वनिष्ठ आणि आपल्या आश्वासनांची पूर्तता करणार आहे का याची खात्री करून घेतली पाहिजे.
आपला उमेदवार हा प्रामाणिक आणि जनतेच्या हितासाठी खरोखरच प्रयत्न करणारा आहे का हे तपासलं पाहिजे.
आपला उमेदवार जातीय, प्रांतीय आणि भाषिक असा कोणताही भेदभाव न करता समान वागणूक देणारा आहे का याची पडताळणी केली पाहिजे.
आपला उमेदवार मागील पाच वर्षामध्ये सक्रियपणे जनतेच्या हितासाठी काम करत होता का हे तपासलं पाहिजे.
आपला उमेदवार राजकीय तडजोड किंवा पक्षांतर करून आपली फसवणूक तर करणार नाही ना याची काळजी घेतली पाहिजे.
नमस्कार मंडळी, येत्या निवडणुकीमध्ये आपण आपले उमेदवार निवडून देताना.